किटो का टिकटॉक काय बोलतात? स्लाइड. स्लाइड पण आहेत बघा, 399 रुपयाला, 1000 रुपये. पण याची आता सेलमध्ये प्राईस आहे बघा 400 रुपये. नंतर हायकिंग आहे, ट्रायलसाठी आहे, मस्त वाटतं. याची प्राइस किती आहे? नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण जात आहोत zudio. तर zudio offer लागली होती. आज 1 तारीख आहे, म्हणजे आज 1 तारीखपासून ऑफर चालू होती. किती दिवस आहेत ते माहीत नाही, पण नक्की ऑफर आहे का ती पण माहीत नाही. जाऊन आपण बघतो, बघूया आपण जाऊन zudio offer चालू आहे की नाही ती. चला मग जाऊया. आलो आपण मराठा वेस्टला, कारण मी मराठामध्ये राहतो. वेस्टला कासपाड्याला, माझ्या इथून जवळ आहे. आहे मित्रांनो, खाली सगळं इथे लेडीजचं सेक्शन आहे. हे बघा, इकडे बघू शकता, खाली सगळं लेडीजचं सेक्शन आहे. सगळं लेडीजचं सामान भेटतं, लेडीजचे कपडे, तिकडे मेकअप सामान भेटतं. आणि वरती आहे, वरती सगळं जेंट्स लोकांचं आहे. आपण चला वरती जाऊया, चला वरती. हा मित्रांनो, आम्ही वरती जातोय. खालचा सेक्शन आहे तो लेडीजचा सेक्शन आहे. जातोय आता वरती. वरती जेंट्सचा सगळं सामान भेटतं. चला वर जाऊया. सगळं जेंट्सचं सेक्शन आहे बघा. सेल लागलाय. आधी 1 तारीखपासून सेल होता. ऑगस्टची 1 तारीख, ऑगस्टची 1 तारीखपासून सेल होता. सेल 299 रुपयाला टी शर्ट. ठीक आहे, हे बघा. कुठे गेला? हे बघा, ह्याला काय बोलतात? किटो, किटो काय बोलतात? किटो का टिकटॉक काय बोलतात? स्लाइड. स्लाइड पण आहेत बघा, 399 रुपयाला. हे बघा, ऑफर आहे zudio. Shoes बघा, त्या शूजची प्राइस किती आहे? 799. सगळे ते सेम प्राइस आहे.
1000 रुपये हीच प्राइस आहे. हे बघा, हे 199ला कडक मस्तपैकी शूज आहेत. हे बघा, एक महिना सेल चालू आहे या लोकांचा. हे व्हाईट स्निकर बघा, हे व्हाईट स्निकर, हे पण तेवढंच आहे, पण 799. फुटबॉल हे सेम आहे.
कमी.
1000 रुपये प्राइस.
नंबरचे.
हे किती आहे?
1000.
हे हमारे अवकात के बाहर. शूजची क्वालिटी भारी आहे मित्रांनो.
पॅकिंगचे
शूज, पॅकिंग. हे बघा, इथे पण दोन तेच प्राइस आहे. ते पण इकडे पण तेच प्राइस आहे.
हजारलाच आहे.
हजारलाच आहे.
400 ना.
अरे मित्रांनो, सॉरी सॉरी, गलती हो गया हमारा.
अरे मिस्टेक तो
वो भारी मिस्टेक हो गया.
याला नाही.
नाही, इसका नाही, मधले मधले आहे. हे बघा, याची प्राइस आहे 1000 रुपये, पण याची आता सेलमध्ये प्राइस आहे बघा 400 रुपये, 400 रुपये. तर सगळे शूजचे म्हणून आहेत. काय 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 शूजचे आहेत आहे रे या सगळ्या नाही, जुना स्टॉक वाटतं मित्रांनो. असवाची कामं करतात. हे इथे हे बघ, हे बघ, इथे पण. 399, 1000 रुपये प्राइस आहे. याची पण 399 आहे रे. बरं आहे ना, पण जुना स्टॉक. मग हाय शूज चांगले. आतिश ही शूज घेतोय, आतिश आतिश घेतोय घेतोय. 40 काय 40 इथे प्राइस, युके साईज आहे, मार्गाची साईज आहे.
साईज आहे, साईज
म्हणजे आपल्या इकडे 9 आहे.
मग तीच कशी दाखवणार?
त्यामुळे 800 रुपये शूज आहेत, 300 रुपयाला शूज आहेत. सेल चालू आहे, सेल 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 मध्ये. तरी पण 400 रुपयाला सूट, 800 रुपये सूट 400 रुपयाला. कडक आहे रे इथं. हा? 400 रुपये, 400 रुपये सेल, 800 रुपये. तुम्ही पण लवकर या आपल्या नजीकच्या zudio मध्ये, नजीकच्या zudio सेंटरमध्ये या तुम्ही पण. झालं ना shopping?
जीन्सच्या सेक्टरमध्ये आलं. 500 रुपये जीन्स, 500 रुपये जीन्स आहे मित्रांनो. इकडे ब्लॅक. सतीश आपलं काय करतो बघूया. इकडे जॉगर्स आहेत 800 रुपयाला. जॉगर्स केवढा काय रे? काय काय मला असं बरोबर. पातळ आहे. टी शर्ट आपले 300 रुपये टी शर्ट, 299 रुपये टी शर्ट. हे आपले दीडशे टी शर्ट आहे.
हा, चांगलं.
मला टी शर्टला घेतो आम्ही 150 रुपयाला. हे काय नको नल्ला नल्ला. मित्रांनो, कार्गो आहे. कार्गो 900 रुपयाला आहे. सेल प्राईस 900 रुपये, 899. ब्लॅक म्हणजे कार्गो. किती किती पॉकेट आहेत? Six pocket, six pocket cargo आहे. ते आहे जॉगर्स. हात आहे. शर्ट बघ, दाखव. काय होता तो? आपण शर्ट घ्यायला, शर्ट घ्यायला. शर्ट आहेत 500 रुपये. मित्रांनो, टी शर्ट घ्यायला 900 रुपये टी शर्ट आहे. घ्या तुम्ही पण टी शर्ट 200 रुपये. ठीक आहे कापड. ही कितीला रे जॉगर? जीन्स मध्ये जॉगर्स आहेत, हे बघा. आता 1000 रुपयाला रे. यांचा कपडा आहे मित्रांनो इकडे. 1000 रुपये जीन्स. 99ला. हा? घेतो हा. बोलो, हे भारी शर्ट दाखव.
Not for sale आहे बघा, ट्रायसाठी आहे. म्हणजे हायकिंग आहे, ट्रायसाठी आहे, मस्त वाटतं. पाहिजे ट्राय कुठे आता? हे पण आहे बघ. आम्ही ट्राय करून बघितलं. या साईडला सेंट पण आहे. हा बॉडी स्प्रे असणार ना? हा
बॉडी स्प्रे.
आपण not for sale आहे मित्रांनो. हे बघा, ट्राय मी
कुठला?
हे काय माहिती नाही.
मार्केट.
कडक कडक वास आहे. फ्रीमध्ये वापरता.